आणि यानंतर बातमी गडचिरोलीत नाही, बातमी सकारात्मक आहे. गडचिरोलीमधल्या अतिदुर्गम गावातल्या मुलांनी ऐतिहासिक भरारी घेतली आहे. आडवाटेवरच्या आणि नक्षलग्रस्त भागातल्या 120 मुलांनी विमानातनं इस्रोच्या भेटीसाठी उड्डाण केलं. आजवर केवळ नक्षलग्रस्त भाग अशी ओळख असलेल्या गडचिरोलीची आणखी एक नवी ओळख आणि एक नवा चेहरा या मुलांच्या गगनभरारीतनं समोर आलाय.
मुलांना मुख्यमंत्री मोदी आले आपले.
कुठे चालले तुम्ही? अच्छा, काय करणार बंगलोरला जाऊन? इस्रोला.
नागपूर विमानतळावर दिसणारं हे चित्र आहे नव्या गडचिरोलीचं. गडचिरोलीमधल्या अतिदुर्गम भागातल्या मुलांचा जोश हाय. त्यांच्या डोळ्यात नवी स्वप्न आहेत आणि मनात उंच भरारी घेण्याची इच्छा. आणि या मुलांच्या पंखात बळ भरलंय ते सरकारनं आणि इथल्या व्यवस्थेनं.
कुठे चालले तुम्ही?
गडचिरोलीमधल्या सिरोंचा, वांगपल्ली आणि नवे गावातल्या आश्रमशाळेतली बच्चे कंपनी निघाली आहे इस्रोची सफर करायला. इतिहासात पहिल्यांदाच गडचिरोलीची मुलं या गगनभरारीची साक्षीदार ठरली आहेत. आणि या मुलांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि गडचिरोलीचे पालकमंत्री DevendraFadnavis नागपूर विमानतळावर पोहोचले.
मोदी आले आपले.
कुठे चालले तुम्ही? अच्छा, काय करणार बंगलोरला जाऊन? इस्रोला. वा, छान, शुभेच्छा आहेत तुम्हाला.
गेली अनेक वर्ष गडचिरोली म्हटलं की नक्षलवादाच्या आणि चकमकीच्या बातम्या समोर यायच्या, पण गेल्या काही दिवसांपासून गडचिरोली जिल्हा कात टाकतोय. माओवाद विरोधी कारवाया आणि विकास प्रकल्पांनी गडचिरोलीचा चेहरा मोहरा बदलतोय. गडचिरोली जिल्हा नवं भविष्य घडवू पाहतोय आणि याच नव्या गडचिरोलीची झलक इस्रोला निघालेल्या मुलांच्या माध्यमातून राज्याला दिसतेय.
मी अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलींची निवासी शाळा सिरोंचा येथील विद्यार्थिनी असून आम्ही शैक्षणिक सहलीला बंगळुरू येथील इस्रो सेंटरला जात आहोत. तर मी या सहल आयोजित केल्याबद्दल डॉक्टर सचिन मडावी सर यांना मनपूर्वक खूप खूप आभार मानतो.
From Government ST Girls Residential School, Sironcha.
Today we are going to ISRO Center in Bengaluru. So I would like to thank Assistant Commissioner of Samaj Kalyan Gadchiroli, Dr. Sachin Madavi sir, and once again thank you for everything, sir.
या अभिनव उपक्रमाची संकल्पना होती समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन मडावी यांची. त्यांच्या कल्पनेला जिल्हाधिकारी आणि मुख्यमंत्र्यांकडनं बळ मिळालं आणि मुलांच्या स्वप्नांना ताकद सुद्धा. गडचिरोली बदलू पाहत आहे, गडचिरोली प्रगती करू पाहत आहे आणि अशा छोट्या छोट्या प्रयत्नांच्या माध्यमातूनच नवी गडचिरोली साकारली जाते हे नक्की. उदय तिमांडे आणि महेश तिवारीसह ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत.